शेतकऱ्यांची तळमळ होती, विहीर करायची हे घेऊन जा पैसे, शेती डेव्हलपमेंट करायची तुम्हाला पैसे घेऊन जा, लागवड करायची पैसे घेऊन जा. खरं तर सर्वसामान्य शेतकरी माणसांसाठी पाईपलाईन करायची, बरोबर आहे. निवृत्ती शेठच्या भाषेत निवृत्ती शेठ देशमुख पिशीत पिशी पिशीत पिशी, म्हणजे किती पैशाचा अंत नाही, पण माणूस मात्र साधा. बघा तुम्हाला डॉक्टर साहेब मी सांगतो, मी हल्लीच्या जगामध्ये कडक कपडे घालणारे कर्जबाजारी पाहिले. काय पाहिले? कारण कपडे मात्र कडक नऊशे, पण मात्र मोठा कर्जाचा डोंगर. पण एवढाच मळका माणूस मी पाहिला का जो इंद्राच्या दरबाराची तिजोरी मोजत होता, त्याचं नाव आहे केरुशेठ कोंडाजी वेटेकर. माणूस मळका, निळा सॉक्स पांढरा सॉक्स. आता मला सांगा कुठला सॉक्स झाला का काय? राहणीमान साधे, राहणीमानाला फार काय किंमत दिली नाही, पण व्यापार व्यवहार किसनराव जोड नाही, जोड नाही आणि आजपर्यंत तोड पण नाही त्या गोष्टीला. अजूनपर्यंत केरुशेठ सारखे पुन्हा व्यक्तिमत्व ह्या तालुक्यात होणं, मी त्यांना शिवनेर भूषण दिला. कोणी दिला? एकदा माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे, नाही तर काय केलं नाही तर तुम्ही बोर्डवर काय नसताच. हे मला नाव ठेवतात ही मंडळी आमची, राजकारण नाव ठेवलं पाहिजे, नाव ठेवलं पाहिजे. काय आणि खिलाफत मांडली, अरे मांडू नको, मांडू नको. ज्यांनी ज्यांनी केलं, ज्यांनी केलं, आता हा कारखाना काढला नसता, कुठला विघ्नहर कारखाना कोणी काढला खरं सांगा? दत्ता महाराज कोणी काढला? शेठ बाबांनी काढला. आणि मी त्यांना शिवनेर भूषण दिलं. हे चूक केली नेता दादा. तुमच्या आजोबा होते मेहरबान डोके, तुमच्या आजोबाचा फोटो आमच्या ऑफिसमध्ये लावला, काय चूक केली? बघा आम्ही कोण आहोत, आम्ही कोणी नाही. या लोकांनी केलंय म्हणून ती गादी आपण चालवतोय आणि त्यांच्याच नावाच्या पुढे शिवनेर हे शिवनेरी भूषण हे नाव शोभून दिसतंय म्हणून ते शिवनेरी भूषण होते, लक्षात ठेवा. हे सोपं नाही. ही कल्पना होती माझ्या आयुष्याची, चांगल्या माणसांना पुढे काढणं आणि त्यांना नावलौकिकाला पात्र करणं. जांभळ शेठला आपण शिवनेरी भूषण दिलं. हे वल्लभ सर शिडीला बसले, वल्लभ सर माझ्यावर नव्हते यावेळेला, पण नसू द्या, पण मात्र काम मात्र लोकांचं केलं. हो अतुल शेठ तुमच्याबरोबर नव्हते.